आपल्या बिझनेस पार्टनरचा खून केल्याच्या गुन्ह्याखाली भारताच्या केरळ राज्यातली nimisha priya गेली सात वर्षे येमेनमधल्या कारागृहामध्ये कैद होती. तिला येमेनच्या कोर्टाने फाशीची शिक्षा जाहीर केली होती. आजचा दिवस म्हणजे सोळा जुलै दोन हजार पंचवीस हा निमिषा प्रियाच्या फाशीचा दिवस होता. तिला वाचवण्यासाठी भारत सरकारने देखील बरेच प्रयत्न केले, पण भारत सरकारचे अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी यांनी सुप्रीम कोर्टात काल सांगितलं होतं की एक देश म्हणून आम्ही भरपूर प्रयत्न केले आहेत, पण आम्ही जे काही करू शकतो त्याला फार मर्यादा आहे. आम्ही अजूनही प्रयत्न करू, पण आम्ही निमिषा प्रियाला वाचवू शकू अशी गॅरंटी देता येत नाही. पण त्याचवेळी फाशीच्या एक दिवस अगोदर काल पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ला चमत्कार झाला. केरळच्या एका मुस्लिम धर्मगुरूनं या प्रकरणामध्ये उडी घेतली आणि आपल्या धार्मिक कनेक्शन्सचा वापर करून निमिषा प्रियाची आज होणारी फाशी पुढे ढकलली. तिला मिळणारी फाशीची शिक्षा रद्द झालेली नाही, पण शिक्षा आता पुढे गेलेली आहे. सरकार जे काही करू शकलं नाही ते या धर्मगुरूंनी कसं काय शक्य केलं? त्यांनी येमेनमध्ये देखील आपलं वजन कसं वापरलं? कोण आहेत हे मुस्लिम धर्मगुरू ज्यांना grand Mufti ऑफ इंडिया असं म्हटलं जातं, ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारतापासून जवळजवळ तीन हजार किलोमीटर अंतरावर असलेल्या येमेन या देशामध्ये nimisha priya नावाची एक केरळीयन वंशाची एक भारतीय स्त्री गेली सतरा वर्ष काम करते आहे. दोन हजार आठ साली नर्सिंगचा कोर्स कंप्लीट केल्यानंतर तिने येमेन या देशामध्ये नर्सची नोकरी सुरू केली. त्यानंतर दोन हजार अकराला तिचं टोनी थॉमस या व्यक्तीबरोबर लग्न झालं. लग्नानंतर पती पत्नी दोघेही येमेनला गेले, पण दोन हजार बाराला त्यांना मुलगी झाल्यानंतर तिघांचाही खर्च परवडणं अशक्य झालं. तेव्हा तिचा नवरा येमेनमध्ये इलेक्ट्रिशियन म्हणून काम करायचा, पण त्यातून विशेष काही उत्पन्न होत नव्हतं. अखेर तिनं आपल्या नवऱ्याला आणि मुलीला भारतात परत पाठवलं आणि ती एकटीच येमेनमध्ये राहिली घर चालवण्यासाठी म्हणून. येमेनमध्ये बरीच वर्ष नोकरी केल्यानंतर तिच्या लक्षात आलं की चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी चांगला एखादा व्यवसाय करणं गरजेचं आहे, नोकरी करून भागणार नाही. त्यासाठी तिनं स्वतःचं एक क्लिनिक काढायचं ठरवलं. पण येमेन या देशामध्ये अशा प्रकारचे कायदे आहेत की कुठल्याही परदेशी व्यक्तीला जर येमेनमध्ये कोणताही व्यवसाय करायचा असेल तर येमेनमधल्या एखाद्या नागरिकाला आपला पार्टनर म्हणून घेतलं पाहिजे. त्याचवेळी तलाल अब्दो महदी नावाच्या एका व्यक्तीची पत्नी निमिषा प्रियाच्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी आली होती. तिथं त्या दोघींची ओळख झाली आणि तिथंच मग nimisha priya आणि तलाल मेहदी यांची देखील ओळख झाली. मेहदी हा कापडाचा व्यापारी होता. तलाल मेहदी आणि nimisha priya या दोघांचेही चांगले मैत्रीचे संबंध निर्माण झाल्यानंतर निमिषाने तलाल मेहदीलाच आपला पार्टनर म्हणून घेऊन आपलं क्लिनिक सुरू करायचा निर्णय घेतला. त्याच काळात येमेनमध्ये यादवी युद्धाची सुरुवात झाली होती. होती बंडखोरांनी येमेनमधल्या एक एक करून शहरांचा ताबा घ्यायला सुरुवात केली. येमेनची राजधानी असलेल्या सना या शहराचा देखील ताबा मागच्या अनेक वर्षांपासून हुती बंडखोरांच्याच कडे आहे.
हुती बंडखोर हे शिया धर्मीय मुस्लिमांची एक शाखा आहे. या शाखेला इराणचं समर्थन आहे. येमेनमध्ये हुती बंडखोरांनी अनेक शहरांचा ताबा घेतल्यानंतर भारत सरकारनं भारतीयांची तिथून मुक्तता केली होती, ज्यामध्ये चार हजार पेक्षा जास्त भारतीयांना भारतात आणलं होतं. पण त्यावेळी nimisha priya भारतात आल्या नाहीत, कारण त्यांनी भारतातल्या आपल्या मित्र परिवाराकडून, नातेवाईकांच्याकडून जमवलेले जवळजवळ पन्नास लाख रुपये येमेनमधल्या आपल्या क्लिनिकच्या बिझनेसमध्ये गुंतवले होते. लगेच त्या त्या बिझनेसला सोडून येऊ शकत नव्हत्या, ज्या बिझनेसमध्ये तिनं तलाल मेहदीला आपला पार्टनर म्हणून घेतलं होतं. पण दोन हजार सतरामध्ये तलाल मेहदी यानं निमिषाच्या बिझनेसमधून निर्माण होणारा पैसा लाटायला सुरुवात केली. त्यानं तिचा पासपोर्ट काढून घेतला, तिला टॉर्चर केलं आणि आपली पत्नी आहे असं तो लोकांना सांगायला लागला. त्याने तिचे काही फोटो देखील मॉर्फ करून तिला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केला. निमिषाला आता भारतात परत जायचं होतं, पण तिच्याकडे पासपोर्ट नसल्यामुळे ती जाऊ शकत नव्हती. त्यामुळे तिला एकच पर्याय वाटला, तो म्हणजे तलाल मेहदीला बेशुद्ध करायचं आणि त्याच्याकडून पासपोर्ट घेऊन देश सोडायचा. तो नंतर शुद्धीवर आला तरी तो काहीच करू शकणार नव्हता, कारण तोपर्यंत निमिषाने देश सोडलेला असेल. त्यासाठी निमिषाने एक बेशुद्ध होण्याचं इंजेक्शन तलाल मेहदीला दिलं आणि तो बेशुद्ध झाला. पण थोड्याच वेळानंतर तो मेला, कारण त्यामध्ये बेशुद्धीचं जे औषध घातलेलं होतं त्याचा ओव्हरडोस झाला. येमेनमध्ये ज्या प्रकारची शिक्षा हत्येसाठी दिली जाते ती आता निमिषाला मिळणार या भीतीपासून वाचण्यासाठी तिनं त्याच्या शरीराचे तुकडे करून पाण्याच्या टाकीमध्ये लपवले. तिनं सौदी अरेबियाच्या दिशेनं देश सोडायचा प्रयत्न केला, पण तिला येमेन आणि सौदीच्या बॉर्डरवर पकडले गेलं. तिच्यावर कोर्टात खटला दाखल झाला. कोर्टानं तिला दोन हजार अठरा सालीच फाशीची शिक्षा दिली. येमेनी नागरिकांची हत्या, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न आणि इतर अनेक कलमं तिच्यावर लावण्यात आली. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये तिची फाशीची शिक्षा येमेनच्या सर्वोच्च न्यायालयानं कायम केली. सोळा जुलै दोन हजार पंचवीस ला निमिषाच्या फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी होणार होती. त्या अगोदर भारत सरकार तिची शिक्षा कमी करायचा प्रयत्न करत होतं किंवा तिची सुटका करायचा प्रयत्न करत होतं, कारण तिने जरी गुन्हा केला असला तरी तिने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हा गुन्हा केला होता. पण भारत सरकारचे प्रयत्न तोकडे पडले होते. शेवटच्या दिवसापर्यंत भारत सरकार निमिषा प्रियांची फाशी अडवू शकत नव्हतं. सॅम्युअल भास्करन नावाचे एक भारतीय वंशाचे नागरिक येमेनमध्ये तलाल मेहदीच्या परिवारासोबत चर्चा करून या गुन्ह्यातून निमिषा प्रियाची सुटका करण्याचा प्रयत्न करत होते. निमिषा प्रियाची सध्या या गुन्ह्यातून सुटका होण्याचा एकच मार्ग उपलब्ध आहे, तो म्हणजे तलाल मेहदी यांच्या परिवारानं nimisha priya यांच्याकडून काही रक्कम स्वीकारून त्यांना माफ केलं पाहिजे. अशा प्रकारे जी रक्कम ते स्वीकारतील त्या रकमेला ब्लड मनी असं म्हटलं जातं. पण मेहदीच्या कुटुंबाने अशा प्रकारे ब्लड मनी स्वीकारायला नकार दिला होता. अखेर केरळ काँग्रेसमधल्या काँग्रेसचे नेते चंडी ओम्मन हे केरळमधल्या shaikh abubakar ahmad नावाच्या एका सुन्नी मुस्लिम धर्मगुरूकडे गेले.
shaikh abubakar ahmad हे भारताचे grand Mufti आहेत. चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून त्यांच्याकडे हे पद आहे. हे पद भूषवणारे ते दहावे व्यक्ती आहेत. त्यामुळं त्यांच्या अधिकाराला इस्लामिक जगतामध्ये अतिशय महत्वाचं स्थान आहे. शेख अबूबकर यांनी हा प्रश्न समजून घेतला आणि येमेनमधल्या अत्यंत महत्वाच्या अशा सुफी विद्वान शेख हबीब उमर बिन हाफिज यांच्याशी संपर्क केला आणि इस्लामिक कायद्यातल्या दियाह या कलमाच्या अंतर्गत nimisha priya यांना माफ करता येतं का याची चौकशी करायला सांगितलं. शेख हबीब यांच्या भावाने मग तलाल मेहदीच्या कुटुंबाशी संपर्क केला आणि या विषयावर आतापर्यंत जे कुटुंब कोणतीही चर्चा देखील करायला तयार नव्हतं ते चर्चा करायला तयार झालं. त्यांनी पुढे चर्चा जाईपर्यंत nimisha priya यांची फाशी थांबवण्याची परवानगी दिली आणि त्याच्या आधारेच मग कोर्टाने nimisha priya यांच्या फाशीच्या शिक्षेवर स्टे आणला. इस्लामी कायद्यामध्ये दियाह नावाची एक पद्धती आहे, एक कलम आहे, ज्याच्या आधारे मृत व्यक्तीचे कुटुंबीय जर हत्या करणाऱ्या व्यक्तीला माफ करत असतील तर काही रक्कम घेऊन त्या व्यक्तीला जिवंत राहण्याचा अधिकार दिला जातो. शरिया कायद्यातल्या याच कलमाअंतर्गत grand Mufti यांनी nimisha priya यांना माफी मिळावी अशी अपेक्षा केली आहे. त्यानंतर लगेचच येमेन सरकारकडून स्टे आणल्याची सूचना ग्रँड मुफ्तींच्या पर्यंत पोहोचवण्यात आली. एक मिलियन डॉलर एवढी रक्कम दियाह या कलमाअंतर्गत द्यायची तयारी केरळच्या काही संस्थांनी, सरकारनं आणि निमिषाच्या कुटुंबाने ठरवली आहे असं समजते. एक मिलियन डॉलर्स ही फार मोठी रक्कम आहे, जवळजवळ साडेआठ कोटी रुपये एवढी ही रक्कम जर मेहदीच्या कुटुंबाने स्वीकारली तर nimisha priya यांच्या सुटकेचा मार्ग मोकळा होईल. पण जी गोष्ट भारत सरकार करू शकलं नाही ती गोष्ट केरळच्या या ग्रँड मुफ्तींनी करून दाखवली. ही गोष्ट मात्र मान्य करायला हवी. दोन हजार चौदा साली याच शेख अबूबकर यांनी आयसिस या दहशतवादी संघटनेच्या विरोधात फतवा काढून सांगितलं होतं की इस्लामिक कायद्यानुसार अशा प्रकारच्या दहशतवादी संघटनांना मदत करणं हे इस्लामच्या विरोधात आहे. अनेक केरळमधले तरुण या आयसिसच्या चक्रव्यूहात अडकले होते. शेख अबूबकर हे भारतातल्या मुस्लिम समुदायाचे प्रमुख आहेत. ऑल इंडिया सुन्नी जमियतुल उलेमा या संघटनेचे ते जनरल सेक्रेटरी आहेत. इस्लामिक कायद्याचे ते पंडित आहेत. सध्या nimisha priya यांची फाशी पुढे ढकलली गेली असली तरी ती पूर्णपणे टळलेली नाही. येणाऱ्या काळात ती पूर्णपणे टळते का हे आपण पाहणारच आहोत. पण शेख अबूबकर यांनी दाखवलेली तत्परता, त्यांनी त्यांच्या वजनाचा उपयोग करून nimisha priya यांना काही दिवसांसाठी का होईना जे जीवदान दिलंय, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल, इस्लामिक कायद्याबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.